KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मातोश्री कैलासवासी गंगादेवी पाटील यांची पुण्यतिथी साजरी. मुरुम, तारीख चार. येथील प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक चार वार रविवार रोजी मातोश्री कैलासवासी गंगादेवी माधवराव पाटील यांची तिसरी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पुण्यस्मरणानिमित्त प्रतिभा निकेतन प्रांगणात मुख्याध्यापिका सौ महानंदा रोडगे, भुसणी मुख्याध्यापक तात्यासाहेब शिंदे, कल्याणराव टोपगे, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, पर्यवेक्षक विवेकानंद पडसाळगे यांच्या हस्ते कैलासवासी गंगादेवी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक Kondare R B, Suryavanshi S V, Kante C S, Somvanshi K B, प्राध्यापक संजय गिरी, प्राध्यापक ब्याळे के के, प्राध्यापक मुरगे सुरेश, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, आपचे पी के, सौ Patwari M B, Tamboli S M, Kantekure M B, Sapate S A सह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.